भारतीय महिलांकडे 21,000 टन सोनं आहे असं म्हटलं जातं. इतकं सोनं जगातल्या पहिल्या 5 टॉप बँकांकडेही नाही. जागतिक सुवर्ण परिषदेच्या रिपोर्टनुसार 2021 मध्ये भारतीयांकडे 25,000 टनांहून अधिक सोनं होतं. हा आकडा अमेरिकेच्या सरकारच्या तिजोरीत ठेवलेल्या 8,133 टन सोन्यापेक्षा जास्त आहे. पण तरीही तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की सर्वाधिक सोनं असलेल्या देशांच्या यादीमध्ये भारताचा नंबर तर पहिल्या 5 देशांमध्ये सुद्धा नाहीये. मंदीच्या भीतीने सोन्याचे भाव आता वाढतच चाललेत आणि संकट काळात उपयोगी पडणारी गुंतवणूक म्हणून सर्वच देश सोन्याचा साठा करत आहेत. पण सर्वात जास्त सोनं आज त्यांच्याकडे आहे ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त सोन्याच्या खाणी आहेत. भारताबद्दल बोलूया. भारतात सर्वात जास्त सोनं कुठं मिळतं आणि सोन्याच्या मोठ्या खाणी असलेले राज्य कोणते आणि हे सोनं जमिनीतनं वर काढण्याची प्रक्रिया कशी असते, हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. भारतात सर्वात जास्त जवळपास 88% सोन्याचा साठा हा कर्नाटकात आहे. इथंच भारतातील सर्वात जुनी सोन्याची खाण सापडते. कोलार, एहुटी आणि उटी नावाच्या या खाणींमधनं मोठ्या प्रमाणात सोनं काढलं जातं. यातली कोलार गोल्ड फील्ड तर खूपच फेमस सोन्याची खाण आहे. या एका खाणीतून आजवर 800 टनांपेक्षा जास्त सोनं काढण्यात आल्याची माहिती मिळते. पण 2001 मध्ये ही खाण बंद करण्यात आलेली. या खाणीमध्ये काम करणं खूप जास्त रिस्की असल्यासाठी ही खाण ओळखली जात होती, कारण ही खाण कामगारांना जवळपास 3.5 किलोमीटर पर्यंत खोलीपर्यंत उतरावं लागत होतं. 55 अंश सेल्सिअस तापमानात कामगारांना इथं काम करावं लागायचं. अपघात आणि या कामगारांचे मृत्यू ही रोजचीच गोष्ट झाली होती. उच्च तापमान, आर्द्रता आणि दाबाचा सामना करावा लागत होता. पर्यावरणीय आणि आर्थिक कारणांमुळे देखील ही खाण बंद करण्यात आली. यानंतर कर्नाटकातच असलेली हुट्टी सोन्याची खाण आहे. भारतातील सर्वात महत्त्वाच्या सोन्याच्या खाणींपैकी एक ही मानली जाते. हुट्टी गोल्ड माइन्स ही कर्नाटक सरकारच्या मालकीची कंपनी, जी कंपनी रायचूर जिल्ह्यात हुट्टी आणि उटी या दोन सोन्याच्या खाणी चालवते. हुट्टी ही भारतातील एकमेव सक्रिय सोन्याची खाण आहे, जी दरवर्षी जवळपास 2 टन सोन्याचं उत्खनन करते. असं म्हणतात की या खाणीचा महाभारत आणि रामायणाच्या प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये उल्लेख सापडतो. म्हणजेच या खाणीला 2000 वर्षांहून अधिक काळाचा इतिहास आहे. याशिवाय कर्नाटकमधीलच तुमकूर, धारवाड, हवेरी, दावणगेरे, चित्रदुर्ग, रायचूरमध्येही सोन्याच्या खाणी सापडल्याची नोंद सापडते. तसंच कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटकात आणि गोव्याच्या सीमेजवळ देखील गंजूर सोन्याची खाण आहे, जी डेक्कन गोल्ड माइन्स या खाजगी कंपनीच्या मालकीची आहे आणि ही कंपनी ही सोन्याची खाण चालवते. यानंतर 12% सोन्याचा साठा आंध्र प्रदेशमध्ये सापडतो. इथं हुराबुद्दीन नावाची खाण आहे. या खाणीतनं सोनं काढलं जातं. याशिवाय झारखंडमधील केंद्रुच कोचा येथील खाणीतूनही सोनं काढलं जातं. शिवाय झारखंडमध्ये सिंहभूम आणि रांची जिल्ह्यात सोन्याच्या खाणी गवसल्या होत्या. राजस्थानमधील बांसवाडा आणि अलवरमध्ये देखील सोन्याच्या खाणी मिळाल्या होत्या. याच यादीमध्ये उत्तर प्रदेशचा देखील समावेश होतो. युपीतली सोनभद्र ही सोन्याची खाण नव्याने सापडली. 1980 मध्ये उत्तर प्रदेशच्या सोनभद्र भागात सोन्याची खाण लागल्याची माहिती समोर आली होती. हा शोध घेण्यासाठी भूवैज्ञानिकांच्या टीमला 40 वर्षांचा काळ लागला होता आणि त्यानंतर इथल्या खाणीमध्ये सोन्याचे दगड मिळू शकतात असे संकेत 2020 मध्ये म्हणजे अलीकडेच मिळाले. हे सोन्याचे साठे या खाणीच्या आजूबाजूला पसरलेले आहेत. या साठ्यामध्ये 700 टन सोनं सापडू शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. आजही इथं संशोधन सुरूच आहे. 2018 मध्ये झारखंडच्या रांचीमध्ये कुबासाल, सोनापेठ, जारगो, सेरेंगडीसह आणि सरायकेला खरसावा या जिल्ह्यातल्या जेलगडा इथे सोन्याच्या या 5 नवीन खाणी सापडल्या होत्या. तर बिहारमधील जमुई जिल्ह्यामध्ये 1998 ते 2000 या सालादरम्यान भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणाने केलेल्या संशोधनात जुमईत भूगर्भात सोनं सापडलं होतं. पण एखाद्या भागाच्या जमिनीच्या खाली भूगर्भात सोन्याच्या खाणी आहेत हे कसं कळतं आणि हे सोनं शोधण्याची प्रक्रिया कशी असते ते आता बघूया. सर्वात आधी काय करतात, जमिनीखाली सोनं आहे म्हणून लागलीच ती त्या भागातली ती जमीन डायरेक्ट खोदत नाहीत. तर GSI म्हणजेच भूवैज्ञानिक सर्वेक्षण ऑफ इंडियाची टीम या जमिनीचं आधी प्रॉस्पेक्टिंग होतं, म्हणजे सोन्याचे साठे असू शकतील अशी संभाव्य जागा ओळखली जाते. सोन्याचे साठे कुठे मिळतील यासाठी ज्या भागात याआधी सोनं मिळालं असेल किंवा त्या भागात सोन्याच्या खाणी असतील असे लोकेशन्स पाहिले जातात. त्याच्या आजूबाजूच्या भूगर्भात याआधी कधी सोनं मिळाल्याच्या भूशास्त्रीय खाण अहवालात किंवा सरकारी अहवालात कुठं उल्लेख आहे का याचा तपास केला जातो. सोन्याच्या खाणींच्या आसपासची भौगोलिक परिस्थिती पाहिली जाते आणि मग त्या ठिकाणी संशोधन हे केलं जातं. तिथल्या मातीचे भौतिक गुणधर्म, त्याची घनता, चुंबकीय गुणधर्म, प्रतिरोधकता ही सगळं तपासलं जातं. या संशोधनामध्ये इथले खडक खूप महत्वाचे असतात. कसं काय, तर पृथ्वीच्या पोटात सोन्याचे साठे तयार होण्यासाठी जास्त तापमानाची आवश्यकता लागते. भूगर्भात असणारा खडक जास्त तापमानामध्ये गरम होतो तर तो तसा लवकरच थंड देखील होतो. त्यामुळे खडकाला सोन्याचे कण चिटकून राहतात. त्या खडकाचा भुगा करून तो पाण्याने धुतला जातो आणि त्यातनं सोनं हे वेगळं केलं जातं. आणि म्हणूनच सोन्याचे साठे शोधताना ऑलरेडी ज्या भागामध्ये सोन्याच्या खाणी सापडल्यात किंवा खाणी ऑलरेडी तिथं आहेत त्या आजूबाजूच्या भागातल्या खडकाचा अभ्यास केला जातो. त्या खडकांमध्ये ग्रॅनाइट, गिनीस आणि स्क्रिप्ट असतील तर आजूबाजूला सोन्याचा साठा असण्याची शक्यता ही जास्त असते आणि त्यामुळं तो खडक कोणत्या प्रकाराचा आहे, त्या खडकावरनं सोनं कुठं मिळू शकतं हे तपासण्यासाठी त्या ठिकाणांवरील खडकाचे नमुने हे लॅबमध्ये तपासले जातात. खडकांचा अभ्यास करून त्या खडकांच्या जमिनीखाली कोणता घटक आहे याचा अंदाज लावला जातो. कम्प्युटर प्रोग्राम्सचीही यामध्ये मदत घेतली जाते आणि त्या दिशेने संशोधन हे सुरू होतं. पण हे सगळं करत असताना त्या ठिकाणाहून जेवढं सोनं बाहेर निघेल ते सोनं शोधण्यासाठीच्या प्रोसेसला लावलेल्या खर्चापेक्षा जास्त असावं याचाही हिशोब लावला जातो. कारण तिथून काढलेल्या सोन्याची किंमत ही खाणकामाच्या खर्चापेक्षा कमी असेल तर मग एवढा उठाठेव करण्यामध्ये काय पॉइंट आहे असा विचार केला जातो. तिथं सोनं किती प्रमाणात आहे, त्यावरती एवढी मोठी यंत्रणा कामी लावायची का, संशोधन करण्याचा खटाटोप करायचा का? जर या सगळ्यांचा हिशोब लागला तर मग पुढं जमिनीखाली ड्रिलिंग करून माती मुरून काढला जातो. लहान लहान खड्डे तयार करून त्यामध्ये डायनामाइट भरलं जातं आणि स्फोट केला जातो आणि खाण तयार केली जाते. या खाणीतले खडकाचे तुकडे लॅबमध्ये पाठवले जातात. खडकांना साफ करून खडकांचा भुसा तयार केला जातो. नंतर तो खडकाचा भुसा, त्या खडकाच्या भुस्याची पावडर, ती पावडर पाण्यामध्ये घालून त्याची स्लरी तयार केली जाते. या स्लरीमध्ये सायनाइड आणि ऑक्सिजन टाकून सोनं वेगळं केलं जातं. सोनं वेगळं करून सोन्याच्या शुद्धीकरणाची प्रोसेस ही सुरू होते आणि त्यानंतर हे सोनं मार्केटमध्ये येतं आणि त्यानंतर आपण हे सोनं विकत घेऊ शकतो. ही सोन्याची प्रोसेस होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.